आज या फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघासाठी मला राष्ट्रवादीतून तुतारी चिन्हावर उमेदवारी मिळालेली आहे आणि माझे सहकारी चैतन्य सावंत यांना महाविकास आघाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेची मशाली चिन्ह आहे. माझ्यासोबत हे प्रचार करत असताना सकाळपासून आमच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुंदर पारकर गुरुजी, आमच्या शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अनिलजी पटेल, आमच्या शिवसेना उबाठाच्या ज्येष्ठ नेत्या अवसरताई, आमचे सुरेश टक्के आणि अनेक सगळे आमचा विभाग प्रमुख, शाखा प्रमुख निलेश राणे, विभाग प्रमुख सिद्धेश राणे आणि सगळेच सहकारी उत्तम तेली, बाळा मसूरकर असे अनेक माझे सहकारी माझ्याबरोबर सकाळपासून प्रचार करतायत. आणि मला विश्वास आहे की ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती फोंडामधून माझा निश्चित विजय होईल. लोकांना कळून चुकलेलं आहे की दररोज दररोज तेच तेच आश्वासनं, तीच तीच कामं आणि लोक या सगळ्यांच्या कामाला कंटाळलेली आहेत. मला विकासाची संधी देतील असा मला विश्वास आहे आणि या जिल्हा परिषद मतदारसंघासाठी काहीतरी करून दाखवण्याची इच्छा माझ्या मनात संकल्पना आहे, म्हणून या जिल्हा परिषद इलेक्शनसाठी मी सामोरं गेलो आहे. या फोंडा मतदारसंघातली मायबाप जनता मला नक्कीच निवडून देईल. माझे सगळे सहकारी माझ्यावर प्रचार अहोरात्र प्रचार करतायत, त्यांच्यावर सगळ्यांचे मी आभार मानतो आणि अशीच साथ मला या सगळ्या सहकार्यांनी द्यावी. माझा विजय निश्चित असेल एवढंच तुम्हाला मी सांगतो. काय विचारायचं सांगा.
आज सकाळपासून जी तुम्ही प्रचार फेरीला सुरुवात केली आहे डोर टू डोअर, तर कशा प्रकारचा मतदारांचा प्रतिसाद मिळाला आहे?
मला खूप चांगला आणि उत्तम प्रतिसाद मिळतो आहे, म्हणूनच तुम्हाला सांगतो त्याच्या विश्वासाने की मला 100% ही लोक सगळी मतदान करून माझे जनता जनार्दन मला 5 तारखेला मतदान करून 7 तारखेला माझा बहुमतान विजय होईल.
सकाळपासून किती प्रभाग तुम्ही डोर टू डोअर केला?
मी सकाळपासून फोंडा पंचायत समितीमध्ये खूप फिरतोय. सगळ्या देवदेवतांचं, फोंडा रांगोचं, माऊलीचं, राधाकृष्ण, कुळाच्या देवतेचं, या सगळ्यांची दर्शनं घेऊन मी फोंडा ग्रामपंचायतीपासून मारुतीवाडी ग्रामपंचायत सगळीकडे मी 1 नंबर वार्डामध्ये फिरतोय. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि खरोखरच माझ्यावर प्रेम आहे लोकांचं फोंड्यातल्या आणि सगळी मायबाप जनता मला पूर्ण ओळखते. मी गेले 20 वर्ष काम करतोय, त्यामुळे मला ओळख सांगण्याची गरज पडत नाही. ते स्वतःहून मला उत्स्फूर्तपणे पिळर्णकर या, तुम्ही लढा असं मला लोक सांगताय आणि त्यांच्या आशीर्वादाने मला मायबाप जनता 7 तारखेला विजय घोषित करेल.